पण ठोकला की तुम्ही हे लोक कशाने आम्हाला बाहेर कोण ठेवता, तर त्यांनी मला प्लेट फेकून मारली. जो आपला सभापती आहे तो मला मारायसाठी आला. हे गोष्ट बाब बरोबर नाही आहे. आम्ही आमची बाजू मांडण्यासाठी आलो होतो. आम्हाला झगडा वादविवाद करायचा नाही आहे. संवाद चालू ठेवला तर चांगलं. आता एवढा मोठा विषय आम्ही सिटी पेजचा आणला तर महानगरचा फायदाच केला, नुकसान काय केलं? फायद्याचाच काम केलं आम्ही, नुकसानाचं काम नाही केलं. परंतु ज्या पद्धतीने हे सभागृह चालवत आहे, एकशाही बहुमताचा फायदा गैरफायदा घेत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
आज आमसभा होती आणि ज्यावेळेस कोविडच्या गाईडलाईन आल्या त्यावेळेसपासून आमसभा ही ऑनलाईन आमसभा असते. त्याच्यामध्ये आम्ही गटनेत्याला निमंत्रण देतो, पण आम्ही कोणत्याही नगरसेवकाला निमंत्रण देत नाही, काही तशा गाईडलाईन आहेत. आणि आज एक मनसेचा नगरसेवक आला होता आणि त्याला आम्ही समज दिली की तू एवढ्या लोकांना आमसभामध्ये घेऊन येऊ नको, कारण की हा सभागृहाचा अपमान आहे. आणि त्याला समज दिली आणि तो निघाला. तेवढ्यात हे सगळे काँग्रेसचे नगरसेवक आले आणि आरडाओरड करायला लागले. आणि आरडाओरड करता करता त्यांनी माझ्या टेबलपाशी येऊन गोंधळ तर घातलाच आणि त्यांनी माझा टेबल ठोकायला सुरुवात केली. आणि हा महापौरांचा अपमान आहे. ते तर नगरसेवक असून महापौरांचा अपमान करतात, ते नगरसेवक असून या सभागृहाचा अपमान करतात, हे कितपत योग्य आहे? आणि आज मी प्रशासनाला सांगितलं आहे की योग्य ती कारवाई करावी.